Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे शुक्रवार आणि सकाळचे वाजलेत बघा 9 आणि नाश्त्याची तयारी चालू माझी इकडे. चला या सगळे नाश्ता करायला. हां जरा चला इकडे ह्यांना पण देते आता. मिस्टरना जायचं आहे आता कामाला, तर चला इकडे रेडी झालेला आहे दुसरा डोसा. चला आज रसिका सकाळी पहाटेच 5 वाजता गेलेली आहे. आज ते त्यांच्या ना कंपनीची हे आज कंपनीची टूर आहे आणि रसिका मॅनेजर असल्यामुळे ना रसिकाला जावंच लागलं, त्यांची टीम घेऊन तिला जायचं आहे. तर बघा आज 4:30 वाजताच ही रसिकाकडे 4:45च्या दरम्यान गेले, 4:30 ते 4:45च्या दरम्यानच गेलेली आहे होती. आणि आज विरांशला आता बघा इकडे आणती थोड्या वेळाने. हे बघा डोसा तयार केलेला आहे.
एकच द्या थोडं नाही याला उशीर होतो मला.
का हो? नाही पातळ आहे, अहो असं दे पटदिशी खा.
नाही, उशीर होतो.
हे बघा हे रेडी झालेले आहेत. हे बघा मिस्टरांचा नाश्ता झाला. ह्या सासूबाईंचा नाश्ता अजून म्हणजे चालू आहे, त्यांचं निवांत चालू असतं हळूहळू हळू. हे पहा, आणि त्यांना आता गोळ्या ठेवते. विरांश ना माझ्या मागे लागलाय की आजी तूच ये घरी, आता त्याला आणते इकडे, विरांशला घरी आणते. झाडू पोछा झालेला आहे. तर आता विरांशला इकडे आणते नाश्त्यासाठी आणि विनायकला पण म्हटलेलं आहे ये इकडे नाश्त्याला. तर मी आता काय करते, पहिला 2 मिनिटात जाऊन विरांशला इकडे आणते, इकडचं दार लावते. आमच्यात ना काय होतं, सगळं व्यवस्थित दार लावून जावं लागतं. काल सासूबाईंनी तर कहर केला बघा, या पोर्चमध्ये तुम्हाला दाखवते. कहर करतात ना, या पोर्चमध्ये गेल्या आणि आपल्यासमोर 2 पावलं चालत नाहीत, पण या पोर्चमध्ये जातात, ते खुर्चीवर बसतात. तर म्हटलं चला खुर्चीवर बसण्यासाठी तर खुर्ची ठेवली, त्यांना पण जरा मन रमेल म्हणून. पण काय केलं माहिती आहे का, इथं खाली खुर्चीवर ना खाली बस दाखव, हे बघा इथे खाली फरशीवर आणि लोळ्या लागल्या तिथे, त्यांना उठता येईना आणि मावशींना पण उचलता येईना. मावशींची फजिती झाली. मावशी म्हणले आता तुमचे सुनबाई येऊ दे, सुनबाई आल्यानंतरच तुम्हाला उचलेल. मग असं फजिती होती बघा, ऐकत नाहीत, काय करावं, किती माणसांनी कुठं कुठं लक्ष द्यावं सांगा. बरं ह्यांना पण काम केल्याशिवाय गत्यंतर नाही. मलाही माझ्या लेकराला मुलीच्या मुलाला सांभाळल्याशिवाय आहे का गत्यंतर. बरं ह्यांच्या एकट्यासाठी माणसं काय सगळी तोडायची का, सगळ्यांचं करावं लागतं मला, असं अवघड असतं बघा.
लहान मूल, एक वेळ आपण लहान मुलाला दोन चटके देऊ शकतो, पण म्हाताऱ्या माणसाला काय हे करतात, समजून घेणं भागच आहे. आणि इकडे बघा सासूबाईंना मी सांगून चाललेली आहे की विरांशकडे चालली, रसिकाकडे चालली आहे, तरी त्या मावशींना त्या दिवसभर विचारत असतात, कुठे गेली ही, फिरायला गेली, दोघं फिरायला गेले, सारखं फिरायला जातात, असं मावशींना काय काय म्हणत असतात. म्हणून त्यांना मी नेहमी जाताना सांगून जात असते, तरी ते थोड्या वेळाने तोच प्रश्न असतो. आज ह्यांनी काय डबा नेला नाही, हे गेले ऑफिसला, कामाला लवकर गेले. ते म्हणले तुझी धावपळ होती आणि उगीच डबा करत बसू नको. तर म्हणलं काय नाही, मी केला असता, पण हे काय ऐकलेच नाहीत. आणि विरांशचं बघायचं म्हणून ते नको म्हणले, आज एक दिवस नको देऊ. तर चला आता आली लिफ्ट खाली. नेमकं टँकर येऊन थांबलं इकडच्या साईडला. तेव्हा इकडे विरांशला मी आणले जाऊन आता, आणि सासूबाईंचा नाश्ता होऊन सासूबाई झोपले. ती गोळी नको, घाण आहे बाळा. हां, आता विरांशला इकडे आणले मी आणि त्यासाठी बघा मी बनवती आहे इडली. त्याला आवडती इडली, त्याला डोसे नाही आवडत, त्याच्यामुळे इडली चटणी त्याला करते. आणि तसंच विनायकला पण बोलवलं आहे मी, त्याला माझ्या जावेला बोलवलं आहे इकडे या म्हणलं, इकडे त्याला इकडे ये म्हणलं, नाश्ता देते. चला, माझ्या विरांशला काय आवडतं सांग, तुला काय आवडतं सांग? इडली आणि चटणी. हां, आता मम्माला तुझा फोटो पाठवते, मम्माला सांगते विरांशला इकडे आणले, द्यायचं ना त्याला. इथं इडली तयार झाली आणि विरांश हात लावते, गरम आहे, गरम आहे, गरम आहे राजा, गरम आहे ग सोना, आता काढून देते लगेच. तर आता तुला असं थोडंसं ना पाण्याखाली ठेव धरते, लगेच काढते. नीट बसून खावा, नीट बसून खावा. आवडली का? आवडली हो हां, असेच खायचं. मी खायला देऊ घालू का तुला? हां थांबा खायला. ती मागेच आहे बाहुली बघ. विरांश कसं आमचं जेवतो बघा बघ, आपल्या आपल्या हातात. तेव्हा तिथं बसली बाहेर मागे. कसलं कसलं केलं आहे ते बाहुलीला. आमच्या विरांश काय खातो? पराठा खातो. हां, कोणी केलं ते? ए नको, हात नको लावू. तू केलं का? जेवायचं बाळा, नुसतं ते खायचं नाही, सॉसी खायचं नाही नुसतं. हां हां, बघ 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 भाऊली, विरांश आमचा कसा जेवतोय. हे पहा, दुपारचे वाजले 4 आणि मी इकडं आली घरी, चहा बनवते मावशींना आणि सासूबाई.
सासूने दिलेली कॉफी, त्याला सासूबाई घेतात कॉफी, दाखवते, दिसलं का? सासूबाईंची झालेली कॉफी घेऊन. आणि विरांश काय झालं, विरांशला मी झोपवलं, 3 वाजता झोपला आणि बघा उठूनच 3:30 वाजता उठूनच बसलेला आहे. म्हणून म्हटलं चला आता 4 वाजले तर कॉफी चहा करून घेऊ आणि विरांशला झोपूया पुन्हा. बघू आता भरवली का. चला आता चहा कॉफी करून निघाले मी आता विरांशकडे. हे पहा इकडे ना ऑफिसवरनं प्राजक्ता आलेली आहे घरी. माझ्या घरी जाऊन आली पण तिथं मी दिसले नाही म्हणून इकडं रसिकाकडे आलेली आहे. तिला जायचं होतं योगा क्लासला, तिच्याकडे नव्हती गाडी, त्याच्यामुळे म्हणली ती की रसिकाची गाडी घेऊन जाते, आज रसिका नाही आहे तर.
Good evening friends.
चला आता मी विरांशला ना मगाशी इकडे आणले 5:45ला आणि आता 6:30 वाजलेत. विरांशला त्याचा डॅडू येऊन घेऊन गेला. तर मी लागली बघा स्वयंपाकाला, देवापुढे देवा लावले, फ्रेश झाले, देवापुढे देवा लावलेला आहे. आता मिस्टर आलेले आहेत कामावरनं. चला आजचा दिवस गेला असा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.